नमस्कार, मी अनाउष्का जोशी तुमचं सर्वांचं Deshonnati न्यूजमध्ये स्वागत करते. आज आपण आलो आहोत Deshonnati आयोजित मनस्विनी या कार्यक्रमाला आणि आपल्यासोबत आहेत देवयानी अरबट मॅम, ज्यांना आज पुरस्कार मिळाला आहे.
रोहिणी गज्जेवाड, मीनल रेशमवार,
मॅम, आज तुम्हाला हा पुरस्कार मिळाला आहे, तुम्हाला कसं वाटतंय आणि मनस्विनीला तुम्ही काय सांगाल?
वृषाली संघई,
अ, खरोखरच मला खूप आनंद झाला. मनस्विनी ग्रुप आणि दे Deshonnati ग्रुपने मला या पुरस्कारासाठी योग्य मानलं, त्याबद्दल मी सगळ्यात मनस्वीचे आणि अ, Deshonnati परिवाराचे खूप खूप आभारी आहे.
मयुरी तायडे, अर्जुन, मयुरी तायडे,
आणि हा पुरस्कार घेऊन खरोखर मला खूप अ, अ, अभिमान वाटतोय की एक अ, सामान्य कुटुंबातील स्त्री जर मी अ, ती भरारी घेऊ शकते, तर तुम्ही सुद्धा आपल्या घेतलेल्या क शिक्षणाचा, अंगी असलेल्या कला कौशल्य गुणाचा जर योग्य वापर करून आपल्याला जर स्वतःचं अस्तित्व तयार करायचं असेल, तर तुम्हाला तुमची शारीरिक आणि मानसिक फिट असणं किंवा हेल्दी असणं खूप गरजेचं आहे.
ठीक आहे, मयुरी तायडे मॅडम आले. पल्लवी आसोलकर,
आणि त्यासाठी थोड्या थोड्या लाईफस्टाईल चेंजेस आणि बेबी स्टेप घेऊन जर तुम्ही आपल्या क्वालिटी ऑफ लाईफमध्ये जर इम्प्रूव्हमेंट केली, तर निश्चितच तुम्ही तुमचं जे ध्येय आहे, जे गोल आहे, त्यापर्यंत इम्प्रूव्ह जाऊ शकता.
अर्चना वरणकार, कीर्ती निमकर,
अ, आणि मॅम डायटिशियन आणि फिटनेस कोच आहेत, तर मॅम मला तुम्हाला हे विचारायचं आहे की आजकालच्या जगात फिटनेस खूप महत्त्वाची आहे, हेल्थ सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे आणि आजच्या स्त्रियांना किंवा लहान मुलांना तुम्ही काही फिटनेस टिप्स द्याल आणि त्यांना काय सांगाल की हे का गरजेचं आहे?
सुनीता काठोडे, सुनीताजी काठोडे, मनस्विनी मंच डान्स दोन हजार चोवीस. सुनी अच्छा, वैशाली चौखंडे,
येस. अ, हे बघा, ज्यावेळेस अ, मला हे रिअलाईज झालं की food can be the ultimate medicine.
Vaishali Chaukhande
एक फूडच हे आपलं आपल्याला मारते आणि फूडच हे आपल्याला तारते. ॲज अ न्यूट्रिशनिस्ट मी सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की कमीत कमी प्रोसेस फूडचा वापर करावा आहारामध्ये.
समोर, सोनाली मोरे,
आपल्या प्रोसेस फूड, रिफाईंड शुगर खूप कमी वापरा, रिफाईंड तेलाचा वापर कमी करा.
दीपा फाकरे,
चांगल्या हे हेल्दी न्यूट्रियंट्स, म्हणजे आपली जी प्लेट आहे, जे आपलं ताट आहे, न्यूट्रिएंट डेन्स असावं.
चित्रा बापट,
त्या सगळ्या न्यूट्रिएंटची समावेश असा की नुसतं क्रॅश डाएटच्या मागे न धावता आपल्या आहारामध्ये न्यूट्रिएंट पूर्ण झाल्या पाहिजे.
चित्रा बापट आले. चित्राजी या जरा पटकन या, जे ग्रुप आहे.
रेग्युलर एक्झरसाईज मेंटेन करा किंवा शारीरिक मुवमेंट काहीतरी तुम्ही एक्झरसाईज करा.
ज्योती चोपडे,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे to manage your stress.
Chitra Bapat
Stress हा प्रत्येकाचा अनअवॉइडेबल पार्ट आहे आपल्या लाईफचा, पण त्याला टॅकल करता आलं पाहिजे, त्याला मॅनेज करता आलं पाहिजे.
घ्या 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 घ्या.
आणि त्यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स काहीतरी तुम्ही यूज करून किंवा स्ट्रेस मॅनेजमेंट टिप्स यूज करून तुम्ही स्ट्रेस फ्री लाईफ जगू शकता आणि निश्चितच त्याचा तुम्हाला खूप अ, उपयोग होईल.
ज्योती टोपरे, देशोन्नती मनस्विनी मंच दोन हजार चोवीस या तर तुमच्या ग्रुपच्या अमृत हा लक्षात घेतलं, एक मिनिट. अमृताजी तुमच्या ग्रुपमधले आहे.
आणि तुमचं जे ध्येय आहे, जो गोल आहे, जो तुम्ही सेट केलेला आहे, तो अचीव्ह करण्यासाठी तुम्हाला निश्चितच त्याची मदत होईल.
प्रज्ञा, मनीषा, शुभदा, तुम्ही कोण आहे?
खूप छान संदेश दिला मॅम तुम्ही की आपल्या फिजिकल फिटनेस सोबत मेंटल हेल्थ पण खूप गरजेची आहे.
पुष्पाताई वानखडे तुम्ही आहे का? हे राहू द्या, ते घ्या.
खूप छान वाटलं मॅम तुमच्यासोबत बोलून, धन्यवाद. धन्यवाद.
पद्मजाजी पांडे, हा तुमचं समोर मॅडम देऊ ना, तुमचं सगळ्यात.
Bureau report, Deshonnati.